नमस्कार शेतकरी मित्रांनो, लागलो परत आपल्या दुसऱ्या तयारीला आपण कलिंगड प्लस मिरची. तर शेतकरी मित्रांनो, आपण ह्याच्यात खरबूज प्लॉट काढाय हे तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. त्यानंतर आपल्याला ह्यात कलिंगड प्लस मिरची असे आंतरपीक दोन्ही घ्यायचे आहेत आणि त्यासाठी आपण शेतीच्या अशा प्रकारे तयारी करतोय. बघू शकता तुम्ही, बेड आपण फोडणं चालू केलेत, जेणेकरून आपल्या बेडमधली जी बुरशी आहे ती उन्हामुळं कम व्हायला पाहिजे, त्यासाठी आपण हे सगळं करतोय. तर अशा प्रकारे हे शेत तयार होत आहे आणि अशा प्रकारे हे बेड फोडले जात आहे. ए बीचमाले. तर शेतकरी मित्रांनो, आता ह्यात आठ दिवसात आपण पूर्ण लागवड करण्याची तयारी ठेवते ठेवली आहे, कारण आठ दिवसात आपली लागवड झाली पाहिजे, कारण ऑलरेडी आपण दहा ते बारा दिवस लेट झालो आहे. आपलं प्रयत्न एवढंच राहील की मे एंडिंगपर्यंत आपलं टरबूजचं हार्वेस्टिंग व्हायला पाहिजे आणि तिथून पुढं आपली मिरचीचे तोडे सुरू व्हायला पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, असं तुम्ही पण आंतरपीक घ्यायचा प्रयत्न करा. भरपूर असे आंतरपीक आहेत ते तुम्ही घेऊ शकता. आपण पण असाच एक मागच्या वेळेस प्रयोग केला होता दोन हजार चोवीसला आणि त्यात आपल्याला भरपूर असा प्रॉफिट तया मिळाला होता. त्यामध्ये कलिंगड हे दीड लाखाचं आणि मिरची जवळपास दीड पावणे दोन लाखाची झाली. तर ह्या वर्षी पण आपण तोच प्रयत्न करतोय आणि नक्कीच आपण त्यात सक्सेसफुल होणार हे आपल्याला माहीत आहे, कारण काळजीपूर्वक आपण प्रत्येक कामं करत आलेलो आहे आतापर्यंत. आणि आता पण आपण ह्याला एकदम व्यवस्थित चांगले बेड मारून भेसळ डोस भरून आपण ह्याच्यात लागवड करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पण तुम्हाला जर पाणी असेल तर तुम्ही असंच आंतरपीक घ्यायचा प्रयत्न करा आणि कमी वेळेत कमी जागेत चांगलं प्रॉफिट मिळेल हे नक्कीच खात्री आहे मला. तर शेतकरी मित्रांनो, आपलं कसं वाटतंय कसं नाही नियोजन हे नक्कीच मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि काही विचारायचं असलं तर कमेंट करा. भेटूया आपल्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्या शेतकऱ्यांना आपला राम राम.